नवरात्रीमध्ये ही उपवासाला खाल्ली जाणारी लाल भोपळ्याची म्हणजेच डांगरची भाजी आपण बनवणार आहोत. त्याचसोबत उपवासाला खाल्ली जाणारी भाकरसुद्धा तयार करणार आहोत. उपवासाची भगरीची भाकर शेवटपर्यंत मऊसूत राहावी आणि अशी टम्म फुगावी त्यासाठी काही टिप्स पाहणार आहोत. त्याचबरोबर ही कांदा लसूण नसलेली कमी तेलकट आणि पौष्टिक अशी नवरात्रीमध्ये उपवासाला खाल्ली जाणारी डांगरचीच म्हणजेच लाल भोपळ्याची भाजी पाहणार आहोत. खूप पौष्टिक ही भाजी तयार होते. तर सर्वात अगोदर लाल भोपळ्याची म्हणजेच ही डांगरची भाजी तयार करून घेऊया. नवरात्री सुरू असताना बऱ्याच ठिकाणी उपवासाला ही लाल भोपळ्याची म्हणजेच डांगरची भाजी खाल्ली जाते. तर ही भाजी बनवण्यासाठी मी अर्धा किलो डांगर घेतलेलं आहे, पण त्यातलं मी अर्धच वापरणार आहे. तर पाव किलोपेक्षा थोडंसं जास्त म्हणजे 300 ग्रॅमपर्यंत हे डांगर मी घेतलेलं आहे. अगोदर बीचा अर्धा भाग काढून घ्यायचा. हा डांगर दोन शेडमध्ये येतो, कधी कधी हलका पिवळ्या रंगामध्ये येतं तर कधी कधी थोडं ऑरेंज शेडमध्ये येतं. तर आता इथे आपण ह्याचे काप करून घेणार आहोत. अगोदर मी असे उभे उभे काप करून घेतले. आता असे मध्यम आकाराचे काप करून घेऊया. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार असे काप करू शकता. मी मध्यम आकाराचे असे ह्याचे काप करून घेते म्हणजे डांगर पटकन शिजेल. तर हे डांगरचे सगळे तुकडे करून घेतलेले आहेत. आता हे तुकडे आपल्याला स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घ्यायचे आहेत 1-2 वेळा. एका बाउलमध्ये हे सगळे तुकडे मी काढून घेणार आहे आणि त्यात थोडं पाणी घालून 2 ते 3 पाण्यामध्ये तरी स्वच्छ धुवून घ्यायचं, म्हणजे माती असेल तर ती निघून जाईल. इथे मी डांगर सालीसकटच कापून घेतलेला आहे, कारण साल सुद्धा खूप पौष्टिक असते. साल काढून जर तुम्हाला डांगरची भाजी बनवायची असेल तर तुम्ही साल काढू शकता. आता ही भाजी बनवण्यासाठी एक वाटण तयार करून घेऊया. मध्यम आकाराच्या वाटीने ओल्या खोबऱ्याचे काप मी घेतले आणि ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून असे एकदा फिरवून घेतले, असे बारीक करायचे. खोबरं वाटून झाल्यानंतर तिखटानुसार हिरवी मिरची घालायची. तर इथे मी साधारण 6 मिरच्या घेतलेल्या आहेत, अशा तोडून घालते म्हणजे पटकन वाटल्या जातील. डांगरची भाजी चवीला थोडी गोड असते, त्यामुळे मिरचीचं प्रमाण इथे जास्त घाला. त्यानंतर मी इथे 1 छोटा चमचा जिरे घालते. आता हे पाणी न घालता मिक्सरला बारीक करून घेऊया. तर हे असं बारीक करून घेतलेलं आहे. 6 मिरच्या घातल्यात मी, तरीसुद्धा भाजी तिखट झालेली नव्हती, त्यामुळे इथे तुम्ही मिरचीचं प्रमाण अजून वाढवू शकता. अजून 2 ते 3 मिरच्या इथे वाढवू शकता. आता भाजीला फोडणी देऊया. इथे मी 4 चमचे शेंगदाण्याचं तेल घातले. तेल गरम झाल्यानंतर 1 छोटा चमचा जिरे आणि 7 ते 8 कढीपत्त्याची पानं घालायची आणि हे दोन्ही पदार्थ चांगले तेलावर हलके फ्राय करून घ्यायचे. कढीपत्ता जिरे तुम्ही उपवासाला खात नसाल तर स्किप करू शकता, पण या उपवासाच्या भाजीमध्ये जिरे आणि कढीपत्ता घातलं जातं. हलकं हे दोन्ही फ्राय झालं की आपण तयार केलेलं जे वाटण आहे ते घालूया आणि तेलावर 2 ते 3 मिनिटसाठी बारीक गॅसवर परतून घेऊया. ही उपवासाची डांगरची भाजी बनवायला अगदी सोपी आणि खूप पौष्टिक आहे, त्यामुळे नवरात्रीमध्ये ही भाजी नक्कीच बनवा.
3 मिनिट मी हा मसाला चांगला परतून घेतलाय. आता आपण जे डांगरचे तुकडे केलेत ते घालूया आणि पुन्हा 2 मिनिटसाठी बारीक गॅसवरच हे थोडं परतून घेऊया. संध्याकाळच्या जेवणामध्ये ही उपवासाला तुम्ही नवरात्रीमध्ये भाजी खाऊ शकता. कांदा लसूण काहीच जात नाही यात, टोमॅटोसुद्धा नाही. 2 मिनिट भाजी परतल्यानंतर पुन्हा मी झाकण देऊन बारीक गॅसवर 2 मिनिट वाफवून घेणार आहे. 2 मिनिट नंतर झाकण काढून पाहूया. तरी ते भाजी जी आहे ते वाफवून झालेली आहे. आता ह्यात आपण पाणी घालणार आहोत भाजी शिजण्यासाठी आणि खाली लागू नये म्हणून. तर इथे मी ही अर्धी वाटी पाणी घालणार आहे. हलकी अशी थोडीशी भाजी लागलेली आहे तर पटापट पाणी घालूया आणि मिक्स करून घेऊया. पाणी घातल्यामुळे भाजी खाली लागत सुद्धा नाही आणि या भोपळ्याला थोडं पाणी सुद्धा सुटतं आणि त्या पाण्यामध्ये सुद्धा ही भाजी शिजते. तर इथे आता उपवासाचं मीठ घालते, म्हणजे सैंधव मीठ 1 छोटा चमचा घालते. नंतर लागलं तर पुन्हा ॲड करू शकतो, अगोदर मी थोडंच घातले. एकदा मिक्स करायचं आणि पुन्हा झाकण देऊन ही भाजी साधारण 7 ते 8 मिनिटसाठी शिजवून घ्यायची. भाजी शिजते तोपर्यंत आपण भाकरीसाठी पीठ तयार करून घेऊया. हे मी विकतचं भगरीचं पीठ घेतलंय अर्धा किलो, ते एका ताटात घालूया आणि 125 ग्रॅम साबुदाण्याचं बारीक पीठ आहे ते सुद्धा घालूया. दोन्ही पीठं बारीक दळलेली असली पाहिजेत आणि साबुदाण्याचं पीठ भगरीमध्ये घातल्यामुळे भाकर मऊसूत होते. जर तुम्ही साबुदाणा घातलात नाही तर भाकर एकदम कडक तयार होईल, त्यामुळे आपल्याला साबुदाणा घालायचाच आहे. दोन्ही पीठं मी अगोदरच चाळून घेतलेली आहेत. आता हे दोन्ही पीठं आपण मिक्स करून घेऊया. जर तुम्हाला घरी पीठ तयार करायचं असेल, विकतचं पीठ नको असेल तर अर्धा किलो अख्खी भगर घ्यायची आणि 125 ग्रॅम अख्खे साबुदाणा घ्यायचे. दोन्ही मिक्स करायचे आणि गिरणीतून बारीक दळून आणायचे. तर इथे 1 कप मी पीठ वापरणार आहे भाकरीसाठी, तर मी बाजूला काढून घेतले, बाकीचं उरलेलं हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायचं आणि मग त्या पिठापासून हवी तेव्हा तुम्ही भाकर बनवू शकता. आता भाजी शिजली आहे का ते पाहूया. 8 ते 9 मिनिटसाठी ही भाजी मी शिजवून घेतली आणि चांगली शिजलेली आहे. ही भाजी शिजत असताना अधूनमधून झाकण काढून चेक करायची, जेणेकरून ती खाली लागू नये. अधूनमधून झाकण काढायचं आणि मिक्स करायचं. तर इथे भाजी छान शिजलेली आहे. शेवटला मी भरपूर अशी कोथिंबीर घातली आणि मिक्स करून घेतली. नवरात्रीसाठी उपवासाची भाजी तयार झालेली आहे. आता आपण उपवासाची भाकर बनवूया. भाकर बनवण्यासाठी एका पातेल्यामध्ये 1 कप पाणी घातलंय आणि चवीनुसार सैंधव मीठ घातलंय, म्हणजे साधारण अर्धा छोटा चमचा. झाकण देऊन ह्या पाण्याला एक उकळी येऊ देऊया. बरेच जण उकड काढताना मीठ घालत नाहीत, मीठ नक्कीच घाला म्हणजे भाकरीला चव येते. काही वेळानंतर पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. आता गॅस कमी करायची आणि हे पीठ आपण घेतलेलं आहे 1 कप, म्हणजे ज्या कपने आपण पाणी घेतलेलं त्याच कपने 1 कप आपल्याला हे पीठ तयार केलेलं घ्यायचं आहे आणि थोडं थोडं घालून कालथीच्या मदतीने किंवा लाटण्याच्या मदतीने मिक्स करून घ्यायचं आहे. हे पीठ मी चांगलं एकजीव करून घेतलेलं आहे साधारण 1 मिनिटसाठी. हा पिठाचा गोळा पहा, जास्त ओलसरसुद्धा नाही आहे आणि जास्त कोरडंसुद्धा नाही आहे, असंच पीठ पाहिजे. पिठाचं आणि पाण्याचं समान प्रमाण घेतलेलं असल्यामुळे हे पीठ परफेक्ट तयार झालेलं आहे उकड.
7 ते 8 मिनिटसाठी ही उकड झाकून ठेवूया, म्हणजे ती आतून चांगली वाफली जाईल. 8 मिनिट नंतर ही उकड मी एका ताटामध्ये काढून घेतली. ही उकड गरम गरम असतानाच आपल्याला मळून घ्यायची. पीठ गरम असल्यामुळे सुरुवातीला एकदाच पाणी घ्यायचं आणि या पिठाचा असा गोळा तयार करून घ्यायचा. गरम गरम असतानाच मळायचं, नाहीतर नंतर हे पीठ मळलं जाणार नाही, याचा गोळाच तयार होणार नाही. कोमट व्हायची सुद्धा वाट पाहू नका, हलकं गरमच हे पीठ घ्या, मग ह्याचा गोळा जो आहे तो मस्त असा तयार होईल. तर हे पहा, एक गोळा तयार करून झाल्यानंतर मी हा पिठाचा गोळा साधारण 7 ते 8 मिनिटसाठी चांगला मळून घेणार आहे. मळत असताना पाण्याचा जास्त वापर करायचा नाही, फक्त हे पीठ हाताला किंवा ताटाला चिटकू नये त्यासाठी थोडं ताटाला पाणी लावायचं आणि हाताला पाणी लावायचं आणि मस्त मऊ असा गोळा तयार करून घ्यायचा. 8 मिनिटसाठी पीठ मळून झाल्यानंतर पिठाचे मी 2 भाग केले. 2 भाकरी एवढ्या पिठामध्ये तयार होतील. भगर आणि साबुदाण्याचं जे पीठ तयार केलेलं त्याच कोरड्या पिठाचा वापर करून इथे आपण एक पारी तयार करून घेणार आहोत. व्हिडिओमध्ये दाखवले तशा पद्धतीनेच ही पारी तयार करून घ्यायची. भाकरी चांगली वळली जावी आणि तडा पडू नयेत त्यासाठी आपल्याला पीठ चांगलं मळणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे ह्या पिठाचा मऊ गोळा होईपर्यंत 8 ते 9 मिनिटसाठी तरी हे पीठ मळून घ्यायचं. आता मी कोरड्या पिठाचा वापर करून अशी ही भाकर थापून घेणार आहे. कोरड्या पिठाचा वापर केल्यामुळे ही भाकर अजिबात चिटकणार नाही, त्यामुळे पिठाचा वापर करायचा आहे. ही भाकर थापण्याऐवजी तुम्ही ही लाटलीत तरीही चालेल. ज्या पद्धतीने पीठ लावून आपण चपाती लाटतो तशाच पद्धतीने ही भाकर जाडसर लाटली तरीही चालेल. अगोदर मी तळहाताच्या मदतीने गोल गोल फिरवत ही भाकर मोठी करून घेतली. भाकर थोडी मोठी झाल्यानंतर बोटांच्या मदतीने ही भाकर मी अशी वळून घेतली. पीठ लावून तुम्ही तुमच्या पद्धतीने ही भाकरी थापून घेऊ शकता. जर ही भाकर थापायला जमत नसेल तर तुम्ही चपातीसारखी ही भाकर लाटून घेतली तरीही चालेल. मीडियम अशी जाडसर ही भाकर मी थापून घेतले. आता गरम कडकडीत तव्यामध्ये ही भाकर आपल्याला घालायची आणि वरून असं थोडं पाणी लावून घ्यायचं आहे, कारण आपण कोरडं पीठ लावलेलं. तव्यामध्ये भाकर घालत असताना तवा कडकडीत गरम असावा. जर कमी गरम असेल तर भाकर तव्याला चिटकली जाईल आणि तुटू शकते. मोठ्या गॅसवर 1 मिनिटसाठी ही भाकर मी भाजून घेतली, म्हणजे जे आपण पाणी लावलेलं आहे वरून ते कोरडं होईपर्यंत आपल्याला ही भाकर शिजवायची, नंतर पलटून घ्यायची. पलटून घेतल्यानंतर पुन्हा मी 1 मिनिटसाठी ही भाकरी भाजून घेतली. मधोमध ही भाकरी चांगली भाजली गेलेली आहेत, पण बाजूच्या कडा ज्या आहेत त्या भाजल्या गेलेल्या नाहीयेत, त्यामुळे मधोमध अशा कडा ठेवायच्या ह्या भाकरीच्या आणि सगळ्या बाजूने ही भाकर भाजून घ्यायची. आणि ही भाकर भाजताना गॅसची फ्लेम जास्तच असावी, म्हणजे ती व्यवस्थित भाजली जाते. तर हे पहा, सगळ्या कडा मी अशा भाजून घेणार आहे.
सगळ्या बाजूने ही भाकर भाजून झाली. आता पलटून घेऊया. जर तुम्ही भाकर पातळ केली असेल तर इथे फुगणार नाही. तर पाहू शकता अशी जाडसर भाकर केलेली असल्यामुळे आणि पीठ चांगलं मळून घेतलेलं असल्यामुळे ही भाकर मस्त टम्म अशी सगळ्या बाजूने काठोकाठ फुगलेली आहे. तर अशी मस्त आपली खरपूस भगरीची भाकर इथे तयार झाली. तर आता आपण लगेचच ही भाकर काढून घेऊया. अशाच पद्धतीने दुसरी भाकरसुद्धा मी भाजून घेणार आहे. भाकर पहा एकदम मऊलुसलुशीत अशी झालेली आहे आणि शेवटपर्यंत अशीच राहते. फक्त भाकर तयार झाल्यानंतर ती बंद डब्यामध्ये किंवा एखाद्या कपड्यामध्ये गुंडाळून ठेवायची, सुती कपड्यामध्ये, म्हणजे भाकर मऊसूत राहते. बनवायला सोपी आणि खूप जास्त पौष्टिक असलेली ही लाल भोपळ्याची म्हणजेच डांगरची भाजी इथे तयार झालेली आहे. नवरात्रीमध्ये बऱ्याच ठिकाणी ही डांगरची भाजी उपवासाला खाल्ली जाते. उपवासाची डांगरची भाजी आणि उपवासाची भाकर दोन्ही पदार्थ तयार झालेले आहेत. यासोबत तुम्ही उपवासाचा ठेचा सुद्धा तयार करू शकता. नवरात्रीमध्ये उपवासाला ही उपवासाची लाल भोपळ्याची भाजी आणि उपवासाची भाकर कधी बनवलेली आहे का किंवा खाल्ली आहे का कमेंट करून नक्कीच कळवा आणि येत्या नवरात्रीमध्ये ही रेसिपी नक्की ट्राय करा. धन्यवाद.